भर पावसात आपल्या लेकरांसाठी मायेचं छत्र उभं करणाऱ्या एका माऊलीचा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होत आहे. मागील काही महिन्यांमध्ये राज्यासह देशातील काही भागात अवकाळी पावसाने अक्षरशः झोडपून काढलं. त्याचाच फटका या बेघर कुटुंबाला बसला. अशा परिस्थितीत पोटच्या लेकींसाठी ही माय ढाल बनून पावसांचा सामना करताना दिसत आहे. मुसळधार पावसांमध्ये ही आई ताडपत्री पकडून ठाण उभी आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये धोधो कोसळणाऱ्या पावसात ही आई आपल्या मुलींचं पावसापासून संरक्षण करताना दिसत आहे. स्वतः पावसाच्या धारा अंगावर झेलत या आईने तिच्या लेकरांसाठी मायेचं छत्र उभारलं आहे. हा व्हिडिओ पाहून कोणाच्याही डोळ्यात अश्रू तरळतील. तर व्हिडिओ पाहिलेले काही नेटकरी भावूक झाले आहेत. अलीकडेच देशात काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी बरसल्या तर काही ठिकाणी चांगल्याच भागांना झोडपल्याचं दिसून आलं. आईपेक्षा मोठा योद्धा या जगात नाही अशी कमेंट करत एका युजरनं व्हायरल व्हिडिओकडे अनेकांचं लक्ष वेधलं आहे. त्यानंतर आणखी एका नेटकऱ्याने प्रतिक्रिया दिली आहे. या मातेला शतशत प्रणाम अशी कमेंट त्याने केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळू शकता. अशा लोकांसाठी सरकारने काहीतरी केलंच पाहिजे.